हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वात अगोदर आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्त मी साडी घातली, देवाला पण जाऊन आले सकाळ सकाळ, म्हणजे फ्रेश वाटतं. तर मला खिचडी वगैरे बनवायची आहे, तर त्या अगोदर आरुषशी बोलूया. आरुषचं काय म्हणणं आहे बघूया. काय म्हणता माऊली? उठा उठा की माऊली, तुम्ही आज माऊली वेशात आहे, लाजायला लागले. आरुष लाजतंय. आरुष काय कॅमेऱ्याच्या समोर येत नाही, तर मी त्याचे फोटो तुम्हाला शेअर करते. नाही आला तर ठीक आहे, त्यानं पण एकादस पकडली सर्व खाऊन का नाही खाऊन. तर फायनली माऊली आपल्या कॅमेऱ्याच्या समोर आलेले आहेत. उठणार. तर काल याच्या स्कूलमध्ये दिंडी होती, तर तो दिंडीनिमित्त माऊली बनून गेला होता. विठ्ठल बनवायसाठी मी त्याला कपडे म्हणजे सगळं मागवलं होतं, पण ते काय वेळेवर आलंच नाही. तर आता ती मी ऑर्डर कॅन्सल करून टाकते. मीशोवरनं मागवलं होतं, तर ते आषाढी एकादशीपर्यंत येईल यासाठी मी 8 दिवस अगोदर मागवलं होतं. येते त्यांची ऑर्डर, पण काय प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे आली नाही. तर मग पहिलाच ड्रेस होता आरुषचा माऊलीचा पांढरा, तर तोच घालून त्याला पाठवला होता. माळ वगैरे टाळ त्यानं नेला नाही. ह्या वर्षी खूप लाजत होता तो, फोटो पण एवढे काढून दिले नाहीत. आणि पताक पण मी शिवलं होतं, पण तो नाही म्हणाला नेला. आणि आत्ता पण समोर यायला लाजतोय, कारण जशी मुलं मोठी होत जातात तसे ते म्हणजे त्यांच्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण होत जातो. का होतो काही माहीत नाही.
मम्मी तसलं टावेल असतंय का?
त्यासाठी मुलांना आपण नेहमी म्हणजे प्रोत्साहन द्यायचं, त्यांना नावं ठेवायचं नाही त्यांच्यासमोर तरी. त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण होणार नाही किंवा त्यांना असं कमीपणा वाटणार नाही. त्यासाठी मुलांना सतत प्रोत्साहन देत जायचं की हां तू छान केलं, हां तुला येतं आहे, तू खूप हुशार आहे, असंच बोलत जावा तुमच्याही मुलांना, असं मी सांगेल. कारण आपण जर एकदा मुलांना म्हणलं तू काय कसलाच दिसतोय, तू का असं केलं, तर ते पुन्हा त्या गोष्टीला सामोरे जात नाहीत, म्हणजे त्यांना नको वाटतं. तसंच आरुषला तर मी कधी नावं ठेवत नाही किंवा त्याला येत नाही असं कधीच बोलत नाही, कारण नंतर ना मुलं लाजतात ते करायला, त्यासाठी. हो ना बाय.
आता त्याला मी काहीच नाही बोलले. किती काल छान गेला होता खरंच तो, छान मेकअप करून गेला होता गंध वगैरे लावून. पण आजकाल असतोय पुढे यायला हेच समज नाही मला. फोटो पण काढले नाहीत, रील्स पण नाही, काहीच नाही. त्यानं माझीच <laughs> रील्स काढली, मम्मा तुझीच रील्स काढतो. मग म्हणा मी बोलले मी काय करू, तर तो बोलला तू तुळशीला हळदी कुंकू व्हा, मी तुझे रील्स काढतो. असं म्हणजे माझे रील्स काढायला आवडते पण स्वतःची नाही त्याला, असं त्याला वाटायला लागले. का रे बाळा? या बाळा आमचं छान दिसतंय, सई छान दिसतंय. बघा सगळ्यांनी बघा आमचा माऊली कसा दिसतोय. पालखीला तू माळशिरसला गेलता बरोबर का? तेव्हा असेच माऊली होते का नाही? पांढरे शर्ट पॅन्ट टाळ घेऊन पताक घेऊन होते का नाही? पताक ती केशरी झेंडा होते का नाही?
मला झेंडा शिव की मोठा.
बरं ठीक आहे, मोठा ग्रीन कलरचा नाही, ऑरेंज कलरचा.
ग्रीन. ना.
अरे विठ्ठलाचा, आषाढी एकादशीला विठ्ठलाचा झेंडा असतोय.
मम्मा शिव.
कसं शिव?
मोठा शिव एवढा.
बरं ठीक आहे, मोठा शिव. तर आम्ही सकाळ सकाळ जाऊन दर्शन घेऊन आलो देवाचं. तर आता आम्हाला बनवायची खिचडी, नंतर ना 2-3 पदार्थ तर बनवावे लागतील उपवासाला. नुसते खिचडीवरती पोट भरत नाही आणि नुसती खिचडी खाऊ पण वाटत नाही, हा ना. तर चला आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. फोटो
बाय बाय टाटा.
आजचे फोटोही शेअर करते. कमेंटमध्ये नक्की सांगा कसे वाटले. आवडले असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला bye
bye bye bye tata bye bye tata hi.